CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बारीपाड्याचे शिल्पकार चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार घोषित. भारतीय किसान संघाचा अभ्यास वर्ग बारीपाड्यात. वनवासी कल्याण आश्रमच्या माध्यमातून चैत्राम पवार यांना धुळे येथील साक्री तालुक्यातील अतिदुर्गम बारीपाडा या गावातील वन संवर्धन, जलसंवर्धन, शेतीपूरक व्यवसाय, उद्योग, शैक्षणिक विकास, बचत गट, आरोग्य, ऊर्जा, वनभाजी, पाककला, स्ट्रॉबेरी लागवड इत्यादी उपक्रम हाती घेऊन यशस्वी करून दाखवले आहेत. मेहूचे 5000 झाडे लावले आहेत. त्यापासून एका झाडाचे 1 लाखांपर्यंत दरवर्षी उत्पन्न मिळते. भगर, नागली, तांदूळ, मसूर अशी पिके घेतली जातात. त्यांच्या या कामगिरीची दखल घेत बारीपाड्याचे शिल्पकार चैत्राम पवार यांना भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. गाव कसे असावे यासाठी तज्ज्ञांनी 78 देशांमध्ये केलेल्या पाहणीत बारीपाड्याला दुसरा क्रमांक मिळाला. याशिवाय विदेशातील 13 पुरस्कार चैत्राम दादांना या कामासाठी मिळाले आहे. कॅनडा येथील 2 जण 2 वर्ष बारीपाडा येथे राहून PhD करून गेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसंघ प्रमुख मोहनजी भागवत सुद्धा 2 दिवस बारीपाडा येथे मुक्कामाला राहून गेले आहेत. दिनांक 30 जानेवारीला बारीपाडा येथे नुकताच पद्मश्री पुरस्कार प्राप्त माननीय चैत्रामजी पवार यांचा सत्कार करणे व त्यांनी केलेल्या कामाचे मार्गदर्शन घेणे यासाठी भारतीय किसान संघ धुळे जिल्ह्यातील जिल्हा कार्यकारिणी व तालुका प्रमुख कार्यकर्ते यांचा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. माननीय चैत्रामजी यांच्या सहवासात व मार्गदर्शनातून ग्राम विकासाचे, वन संवर्धनाचे, जल संवर्धनाचे विविध पैलूंबाबत प्रेरणादायी दृष्टी सर्व कार्यकर्त्यांना मिळाली. CT India News साठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.
इथलं जंगल तुटतंय, इथली शेती विस्कळीत आहे, इथं पाण्याचा प्रादुर्भाव आहे, इथं आरोग्यामध्ये खूप कठीण परिस्थिती, इथं शिक्षणाची खूप वाईट स्थिती आहे. तर हे सगळं कोणी करायचं? तर आपल्याला कधीतरी करायला लागेल. आणि कोणीतरी नांदेड, पुणे, मुंबईवर येऊन कार्यकर्ता इथून काम करतं, आपण का करू नये, असा आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट आणि तिथलं या कामाला प्रामुख्याने सुरू झालं. तर कसं होतं की वन म्हटलं की लोकांचं सगळ्यांचं म्हणणं की याच्यासाठी वन विभाग स्वतंत्र आहे, मग आपण कशाला आपला वेळ वाया गेला. असं त्यावेळेस जो सुरू होता तो वनवासी कलाश्रमाने फोडून काढायचा प्रयत्न केला आणि त्याच्यात आपण त्यावेळेस वनवासी विकास वाहिनी नावाची एक समिती गठीत केली. त्याला बचत गट पण म्हणता येणार, कारण ते 60 जणांचा ग्रुप होता. त्याचा आपण बँकेत अकाउंट उघडा आणि त्याची सातत्याने बैठका घ्यायला सुरुवात केली. दर महिन्याला आपण एकत्र येऊ शकतो का असं म्हणून हळूहळू वनाचं संवर्धन करायला सुरुवात केली. पण जसजसे कार्यकर्ते येत गेले तसतसे विषय पण वाढत गेले, कारण बारीपाडा हा कोणी एका व्यक्तीने पुढे आणलेला विषय नाही. बारीपाड्यामध्ये आपण सगळ्यांनी वेळोवेळी ज्यांनी ज्यांनी प्रवास केला, ज्यांनी बैठकीतनं काही सूचना केल्या, त्या करायचा प्रयत्न केला. आणि पहिलं वनाचं संवर्धन सुरू केलं, काही नियम केले त्याच्यामध्ये की मुख्य झाड तोडताना कोणी सापडलं तर 1051 रुपये दंड, डोक्यावर मुळे आणले तर 551 रुपये दंड, बैलगाडी जंगलात नेली तर 751 रुपये दंड आणि जो पकडून देईल त्याला बक्षीस, अशी ती रचना बसली आणि सगळेजण पाळायला लागले. हे सगळं करताना वनवासी कल्याण आश्रमाने असं म्हटलं की एक संघाचा प्राथमिक वर्ग आहे, तुम्ही जाता का? तर आम्हाला संघ काही माहीत नव्हतं, पण आम्ही हो म्हटलं आणि त्या वर्गात गेलो. तर डॉक्टर आनंद फाटक त्यांच्या संपर्कात होतो. आमच्या आधीच ते उठून गणवेशात उभे होते. आम्ही बघितल्यानंतर हा काय प्रकार आहे सगळा, नागाव बारीचा तो वर्ग होता आणि आम्ही उठून जरा बघायला लागलो की काहीतरी वेगळं दिसतं, पण आम्ही कपडे घातले आणि तो वर्ग पूर्ण केला. नंतर सगळ्या त्या डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाच्या टीमने नाना बसले, त्या सगळ्यांच्या आग्रहामुळे मी प्रथमला गेलो. मग तिथेही प्राथमिक नंतर प्रथमला जाताना माझंही भाग्य की मला आता जे आपले प्रांतप्रचारक होते माझे रावणजी काळ, आम्ही एका गटात, आणि त्याच्यामुळे एक वेगळं पण तिथं जाणवलं आणि आपण आपल्या गावासाठी काहीतरी करावं, नुसतं वन सांभाळणं एवढं नव्हे तर वनाबरोबर आपल्या इथले पाण्याचा प्रश्न सोडू शकतो का. मग आम्ही श्रमदानाला सुरुवात केली. शासन मदत करेल तेव्हा मदत करेल, पण आपलं काम आपण करावं ही संघाची जी विचारधारा आहे तिथे रुजायचा प्रयत्न झाला आणि त्यातनं आपण छोटे मोठे बांध बांधायला सुरुवात केली. बघता बघता 400 पेक्षा जास्त बांध आपण बांधले. खूप मोठे नाहीत, छोटे छोटे आहेत, पण त्याच्यामुळे पाण्याचा स्पीड कमी झाला आणि माती अडवली गेली. या दोन गोष्टींवर न थांबता तिसरी गोष्ट जोडली की ह्या परिसरामध्ये जी शेती होते ती शेती खूप परंपरागत आहे, त्याला थोडंसं नवीन तंत्राचा जोड देता येईल का. मग आपण जनसेवा फाउंडेशनचं आगमन झालं कैलाश संघाच्या माध्यमातून, त्यातनं शेतीचे नवनवीन प्रयोग करायला सुरुवात केली. राहुरी आणि दापोली अशा दोन कृषी विद्यापीठाशी संपर्क आला आणि शेतीमध्ये काय बदल करता येईल, परंपरागत शेती जर टिकलीच पाहिजे, त्याला अजून आपण थोडी नवीन पण त्याच्यात ऍड करू शकतो, असं म्हणून शेतीमधला बऱ्यापैकी बदल व्हायला लागला. पण ह्या तिन्ही गोष्टी करायच्या असतात आपल्याला चांगल्या युवकांची, चांगल्या व्यक्तींचं एक संघटन उभं करणं गरजेचं आहे. आणि संघटन बांधण्यासाठी मग गावकऱ्यांच्या वेगळ्या ठिकाणी सहली, वेगवेगळ्या ठिकाणी बैठकाच्या निमित्ताने कोणी वरिष्ठ कार्यकर्ता आला की त्यांची भेट घालून देणं, त्यांचे विचार ऐकून घेणं, हे सातत्याने आपण करत गेलो आणि त्यातनं एक गावाची टीम चांगल्या पद्धतीने उभी करायचा प्रयत्न केला आणि त्यात आपल्याला यश मिळालं.